हे खराब झाले आहेत आणि तिकडे पण आहे. हे बघा, इथे रुजतात वाटतं आमच्या नारलीत. आता आलूची पानं काढायला आलो आहे, aluvadi करायची आहेत, त्यासाठी परत पानं घ्यायला आलो आहे. आता आलूचे मस्तपैकी पानं काढलेली आहेत. आता जातो घरी. चला, आमच्या गावातला संध्याकाळचं वातावरण बघा, काय भारी दिसतंय. Hello friends, welcome to our blog. तर आता तुम्ही बघितलात, मी आमच्या बॅगेतून आलूची पानं आणले. ही बघा, आता ह्या पानांच्या आलूवड्या बनवणार. त्याआधी ह्या पानांच्या आधी आपल्याला हा जो देठ असतो ना मोठा झाडा, तो काढायला लागतो. तर तोच आधी पहिला काढून घेऊया आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो काय ते. आपल्याला आहे ना हा वाला देठ काढून टाकायचा असतो, कारण ह्या देठामध्ये खाज जास्त असते, जेणेकरून आपण आलूवड्या बनवतो ना त्या ह्या देठामध्ये खाज जास्त असते आणि ते खाताना आपल्याला जास्त खाज लागली नाही पाहिजे, म्हणूनसाठी ह्या आधी पूर्णपणे काढून घ्यायचा. आता ज्याला माहिती आहे तो काढू शकतो, पण ज्याला नाही माहिती आहे त्यांनी ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशा आम्ही आलूवड्या बनवतो आलूच्या पानाच्या ते तुम्हाला दिसेल. आता वरचा देठ काढून झालेला आहे आणि आता मगाशीच लाईट पण गेले, त्याच्यामुळे आता थोडा दिसणार नाही. आता सर्वांचे देठ काढून झालेले आहे आणि त्याच्यावर ही आता फुकणी आहे ती आता फिरवणार, जेणेकरून खाज पूर्ण निघून जाईल ह्या पानांची, म्हणूनसाठी आता हे फिरवतोय. कोकणात आहे ना आमच्याकडे अशी जरा जरी पाऊस आला तरी लाईट निघून जाते, कुठं जाते काय माहीत नाही.
पावसामुळे कोकणात महिना म्हणजे अर्धा महिना तरी लाईट नसतेच. महिन्यातले 30 दिवसापैकी 15 दिवस तरी लाईट गायबच असते. सकाळपासून लाईट नव्हती, आता 15 मिनटं झाली लाईट आली होती. आता तिकडे पानं मस्तपैकी झालेत रेडी. आणि इकडे आता बेसन घेतोय. बेसन टाक, एका टोपामध्ये बेसन घ्यायचं, अंदाजे घ्यायचं आपल्याला. आता पानं किती आहेत, 1 2 3 4 5 6 पानं आहेत. त्यासाठी एवढं बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आणि हे इकडं मसाले, पहिला तिखट, नंतर पण तिखटच, त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. त्यानंतर ह्या कोणता, हा धना पावडर, त्यानंतर ह्या कोणता धना पावडर है ना, गरम मसाला, हा गरम मसाला आहे.
धना पावडर, धना पावडर.
आणि नंतर मीठ. आपल्याला सर्व एक एक चम्मच म्हणजे अंदाजाने टाकायचं आहे त्यामध्ये. आता याच्यामध्ये सर्व टाकून घेतलेले मसाले वगैरे. आणि आता त्यामध्ये हे आहे ना लाल कोकमाचं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. कोकम आहे ना पाण्यात एकदम 15-20 मिनटं ठेवायचे, मग असं त्याचं पाणी लाल होतं आणि ते आता ह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मिश्रण करून घ्यायचं आहे. आता हे पीठ रेडी झालेलं आहे आणि इकडे पान पण रेडी आहे. आता ते पीठ आहे ना ह्या पानाला सर्व पूर्ण पानाला लावून घ्यायचं आहे.
पीठ पूर्ण पानाला लावून घ्यायचं. आता एका बाजून लावलेलं आहे, आता ह्या बाजूला पण पूर्ण लावून घ्यायचा आणि त्याच्यावरती दुसरं पान टाकायचं, मग त्याला डबल पीठ लावून घ्यायचं आणि त्याच्यावर डबल असं थर लावून घ्यायचं आणि पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे एका पानाला पूर्ण लावलेलं आहे आणि हे दुसरं पान आहे ना त्याच्यावर ठेवायचं आहे,
उलट्या बाजू.
असं उलट्या बाजून ठेवायचं आणि परत ह्या पानाला पूर्ण ते मिश्रण लावून घ्यायचं बेसन पिठाचं. आणि हा असा रोल बनवून घ्यायचा. हा 3 पानांचा झाला, मोठी पानं होती म्हणून 3 पानात हे झालं. आता हे असे 3 रोल बनवून घेतलेले आहेत आणि आता हे वाफेवर ठेवायचे आहेत. आता तिकडे चुलीवर घेऊन जातो. इकडे आधीच चूल पेटवून ठेवलेली आणि त्याच्यात पाणी ठेवलेलं होतं. आता ह्या वाफेवर ते हे रोल ठेवायचे आहेत.
हे असे, आणि ह्याच्यावरनं झाकण लावून ठेवून द्यायचं. 20-25 मिनटानंतर हे चेक करायचं आणि एकदा परतून घ्यायचं ह्यांना, कारण दोन्ही बाजूने शिजलं पाहिजे म्हणूनसाठी. तर आता हे आम्ही मगाशी परतून ठेवलेलं होतं, आता दोन्ही बाजून ते शिजलेत मस्तपैकी, हे बघा. आणि यांना वाफेवरच शिजवायचं असतं. आता ह्याचे रोल करायचे नंतर. चला तर आता जे आपण रोल केलेले होते ना ते आता कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे अशा गोल आकारात, हे बघा असे असे कट करून घ्यायचे मस्तपैकी.
बस होईल ना एवढं काय आहे.
ह्या आता आलूवड्या कट करून घेतलेल्या आहेत. आम्ही काय आता चारच माणसं आहेत, चार माणसांना बस झाल्या एवढ्या. आता ह्या मस्तपैकी तळणार तेलात आणि मस्तपैकी खुसखुशीत होणार. दाखवतो तुम्हाला पुढे, चला. आता कढईमध्ये तेल मस्तपैकी तापसा ठेवलेलं आहे.
नाही झालंय. नाही टाकू.
जोपर्यंत तापत नाही आधी चेक कसा करायचा तर सांगतो तुम्हाला. थोडासा ह्याच्यातले तोडायचं आणि ह्याच्यात चाकून बघायचं, अजून तापलेला नाही. जर तापला असला तर लगेच तो बघा
तर.
आपल्याला वरती येते थोडं थोडं. आता टाकतोय याच्यामध्ये आणि हे बघा कसं उकलतंय बघा, वरती येते. आता मस्त खुसखुशीत आलूवड्या तयार होतील थोड्याच टायमात. तुम्ही पण अशा बनवून खावा मस्तपैकी, घरी एन्जॉय करा मस्त. आता आलूवड्या मस्तपैकी रेडी झाल्या आहेत. मी टेस्ट करून बघतो एक कशी झाली आहे ती. दाखव पुढे. कुरकुरीत झाल्या मस्तपैकी.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.